नाही नाही, हे छान वाटतंय ते, दिसतंय छान, पण ते मला ते लोळतो.
समोरून बघ, मला नाही माहिती. थांबा जरा, थांबा जरा, मी रांगोळी काकींना बरं वाटत.
यांनी जरा इथे खाजवाव.
छान वाटतंय.
चोवीस तास मोबाईल.
चांगलं वाटतंय. हे बघ इकडे बघ, फोटो मध्ये छान वाटतंय.
बस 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 बस, नाही तुम्हाला नाही मिळालं.
पार्लर वाले इथे असताना काय.
हा छान वाटतंय का? मस्त एकदम.
काकी बोलल्या, या काकी चला.
हा, छान वाटतंय, मस्त एकदम.
या काकी. काही ते ठेव, सगळं करा त्याला.
तुझा मोबाईल नाही आणला? रेकॉर्ड केला असता ना.
ठेवायचं वगैरे वटी बिटी वहिनी, वहिनी, हा हो.
यांच्याकडे असतात ना काय त्या भुवनेश्वरीला,
दीप्तीचा पण नाही.
हा तिथं जरा
भुवनेश्वरीला असतात ना हार असे
ती रांगोळी आणली इकडून.
तेच बोलली.
बदलून बदलून. हे पण लावले का? मस्त छान केलं.
तो गजरा कुठे ठेवली?
मी काय बोलली, उद्या एकच हार घाला आणि माळ घाला, माळ छान दिसेल उलट लांबच्या लांब.
तो गजरा ठेवला
अशी एवढी माळ येईल ना अशी एक एक एकाची, ती घाला, एक घाला कुठलं तरी.
त्या गौरीला बांधायला.
नाही, हे असू दे, हे बरं छान आहे.
हा मग तेच बोलले, एक घाला हे.
हे उद्या नाही घालायचं आहे काय?
हा आणि मग त्याची माळ आहे ना दिसते नको ना, हा मग ठीक आहे तरी पण चालेल.
दुसरं घालायचं.
हा तू काहीतरी घाला, पण ते नको, दोन पैकी एकच घाला. तर छान हे छान दिसते ना.
तो हार नीट कर सायली. अ, हार हार अबे इकडे हा डाळ तिच्या उजव्या साईडला, उजव्या साईडला बारकावाला हार दीप्ती. हा तो, हा तो नीट कर ना.
फॅन बंद करा आता जरा, आता बारीक करा.
कोणाचा फोन वाजतोय?
हे इकडे आलाय ना आता.
थोडासा,
हम्म, हा ते मधलं आहे ना पान, ते थोडं इकडे आले.
माई खाऊचं पान लागेल ना?
थोडस हा.
हो,
उजव्या साईडला थोडासा.
मी लागायचं ते बघ लागेल.
हॅलो,
दोन लागतील.
हा हॅलो, सायली बोलते.
आला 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 आला
हा
वहिनी वहिनी गवत नेसवतात.
नाही आला आला ना.
थोडासा खेच ना, उज डाव्या साईडला थोडा खाली खेच म्हणजे बरोबर
वहिनी,
इथून
आहे. हा
वहिनी, कोण आहे?
हा कोण आहे?
जर असा.
दादा.
माझा सकाळी हळकुंड दिली ती दिली
काय हो?
दादांना काही चैन नाही पडत आहे का?
सगळं तिकडे. त्याच्यात आहे सुपारी. हा ना, तिथे सुपारी. तगर घेतलाय
बघ बघ थोडासा बघ, वाकडा वाटतोय ना तो हार.
वहिनी गजरे.
थोडासा इकडे झालाय डाव्या साईडला, थोडासा झाला, जास्त नाही, किंचित आहे.
थोडी तशीच दिसते.
काय
हार हार आणतात.
नाही, हार हार बारकावाला हार आहे ना तो थोडा पण चालतो, उन्नीस वीस थोडा.
माई हे घ्या.
काय झालं?
दीप्ती ब्लाऊज पीस नारळ.
परत ती पिन काढायला लागेल.
हा,
थोडासा वाकडा वाटतोय ना जर असा ना
जाऊ दे जाऊ दे,
काय काय मुखवटा?
डाव्या साईडला. नाही नाही, हार ग.
कसं कशाला दीप्ती उद्या लागणार ना चार.
ठीक आहे, पण ते काय आता उद्या हे करायचंच आहे ना.
सकाळी बरंच बदलायचं.
चार वरती लावायला सांगितलं.
ना हिरवी दोन करा बोला आणि भगवी दोन. बघू नाही.
त्यांची नेसून नाही झाली, नेसून नाही झाली.
हे हे सहा मग ठीक आहे. हा, मग येते का हिरवं? मग हिरवं द्या. नारळ दे. माई हे घ्या माई.
ते शांती तिथे मस्त आहे.
त्याला
अगं हे पण लागतं एक रुपया.
कोणाकडे बोलत होते?
ताटामध्ये घ्यायला लागेल.
ते होतं ना तिथं?
मोगरा पाहिजे होता.
ते दाखवते पायाचे.
काय नाही, ल- ल- मोगऱ्याचा बरा वाटेल.
ताट तयार कर त्याच्यात तांदूळ ओटी भरायला. मिरची कुठे आहे ग?
बघा.
काल घेतली असते ना तिथे होते.
हो, हे पिंक वाला काय आहे? पिंक वाला, पिंक वाला एक आणाल का?
काल घेतली असते.
पिंक वाला एक आणाल का?
आता बरोबर झाले.
बरोबर आहे ना? पिंक पिंक वाला गजरा आहे ना, तो एक आणाल का?
मंगळसूत्र पण असं असं ह्याच्या इकडे यायला पाहिजे होतं, इकडून जास्त तिकडे गेले.
नाही, पण ते हार आहेत ना.
म्हणजे हारामध्ये दिसत नाही.
नाही तिथे सायली हे कर एक, नाही तर पिन काहीतरी लाव. दोघा हाराच्या तिथे ना ज- जवळ घे जरा हाराच्या.
हा, ते
डाव्या साईडला बरोबर आहे, उजव्या साईडला थोडं लांब वाटतंय.
थोडे तिथे ना नंतर आता राहू दे, पण उद्या ना इकडे अशी टाचणी वगैरे लावा, म्हणजे असं
हा हा.
हा, ठीक आहे, उद्या करूया, उद्या करूया.
स- हा समोर दिसेल ना असं.
ते असं ना फाकल्यासारखं वाटतंय मंगळसूत्र
हा.
हा, मग तेच
ते
है ना.
होते.
काय माहिती ह्यांच्यामुळे ना मध्ये राहत नाही.
हा, तसं होते ते.
हा हा, तेच. नाही, आणि इथे ठीक आहे, ह्या साईडला थोडं जास्त वाटतंय. ते थोडस जवळ घे इकडे.
ते ठेवल्यावर घेऊया वरती आपण.
हा हा.
आता ते हे होईल पण थोडं आता आता असू दे का,
हा, अलीकडे टाकू.
बाय बाय.
पण उद्या करा, म्हणजे असं मधोमध आलं पाहिजे ना, छान होतं. ते तुमचं हे तोडला तो शर्मिंगचं झाड.
ते कुठे? इथं मार. हो ना, ते लाद्या हे करताना. हो, करा ना.
बरोबर होते.
हो, आला आला. ते सांगायला आता. आता ड्रेस घेऊन असं वरती गेलं. हा. काकी, एकच मिनिट हा.
काय करायचं? फोटो काढायचा आहे.
फोटो पण काढा.
थोडं हे कर ना, व्हिडिओ कर ना.
एकच मिनिट, जरा जरा वॉटर
असं तुम्ही ते करता ना खालून वर.
एक मिनिट बघू.
खालून.
नाही हो, काय असं गैरसमज नका करू. छान बोलत होती मी सर.
केलं यार.
मी कुठे वाईट बोलली?
ते व्हिडिओ बरोबर.
पण आम्हाला
हो, जास्त नाही ना वाटत आहे.
मयूर, दाखवू तुला असा व्हिडिओ मध्ये? मी लाईव्ह आहे. ए सलमान खानला दाखवू काय असा?
नको, सलमान खान का ऐसे शो नहीं करते.
थांब ना जरा.
हो, थांबा.
घ्या, पॉज केला आता.
शिवून नसेल घेतलं.
तुला दाखवू का म्हटलं?
हे घे माई.
ए
व्हिडिओ लाईव्ह आहे, व्हिडिओ लाईव्ह आहे, बघ लाईव्ह आहे.
ए, नको नको बाबू, काय नको नको.
बघा, हे दाखवतो ना, हे जरा दे ना.
हं?
उगाच डोक्याने टकल्या तर दाखवशील कुठं. दोन चार पोरी फटणार तेव्हा पटणार नाही.
आई शपथ, काय म्हणतोस?
हा मग. चला घ्या आता तुमची शूटिंग करतो.
हे माझं नको करू.
आमचे अवतार आहे सगळे, काय ते
हम्म, ये ना अशी.
बघ ना.
सगळे.
असू दे, असू दे.
तुम्हाला कॅ आपला पावडर कॅमेरा आहे, टेन्शन नका घेऊ.
Powder camera.
काकी घ्या.
पावडर, लिपस्टिक सगळं येणार.
काकी घ्या.
घ्या हलवा.
काकी.
पिऊ माझं घेऊन गेलं सगळं.
घे काकी.
काय प्रीती?
लावताय का?
छोटे मंगळसूत्र देते.
नाही पण आता आणणार आहेत ना ते लावतील.
आज आले रे घरी गणपती, पायी घागोऱ्या नाचती, पायी घागोऱ्या नाचती, आज
नाही ते लावतील ना. दिव्या, प्रीती इथे लाव ना.
काकी घाबरली.
आले रे घरी गणपती.
वहिनी नाही होते.
तिकडून बघ. काय?
जय भवानी देवी, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी
आहे वाटतं.
बघा.
नमोस्तुते.
मागे जाऊ दे अजून.
दोन नाही, एक एक आहे.
अजून पूर्ण अजून जाऊ दे. नाही का ओसायच्या वेळेला.
हा.
बस.
असं नाही ग हो, पण त्याला खालती स्टँड पूर्ण टेकलं पाहिजे.
कशाला याला? टेकलं ना.
टेकले पण एकदा मागे
हो होल आहे तिकडे.
थोडंसं राहिलं.
कुठे होलंय?
सरळ आहे ना पुढे?
गॅप आहे का त्याला? हा, गॅप आहे.
एवढं पुढे पदर?
पदर सरळ.
एवढं पुढे पदर, हे साडी एवढी पुढे?
हो, उलट पदर इथं पाहिजे होता. पदर.
थांब थांब. साकी पदर घ्यावा लागेल.
कळलं ना तुला कुठे आणू?
वरचं पण बघ हे झालं.
या मी.
खाली निघायला पाहिजे होती कशी चादर.
चादर उद्या काय करू?
हा, उद्या घालायला. म्हणजे कसं मऊ असं ना.
कंबरपट्टा खाली आला पाहिजे.
हा, ते पण खाली आलं.
मी विचारलं तुम्हाला.
पदर बरोबर झाले वर्ण.
पिन लावा, नाही तर अजून एक फिट्ट करा तो पिन. पिन लावलाय.
कुठे पिन लावलाय?
कंबरपट्टा, कंबरपट्ट्याचं पिन वहिनी तिकडनं क- हे करा.
धागावरनी बांधायला पाहिजे होता.
नको, ते आहे अजून त्याला.
माई, पाहिजे का चादर देऊ का? नको ना?
लाईव्ह आहे बघ.
सकाळी या. सकाळी या माई.
तू का एवढी दीप्ती हसतेस?
तिला आवडत तिची. माझी नाही.
साईड बाय साईड.
तिची केली मगाशी.
मी पण पाठवलं अन्वीला आणायला एक.
हा, मग एक
हा, पण ते एकच आहे माझ्याकडे.
हा, मग बस ना. एक पार्वतीला होईल आणि एक-
आहे माझ्याकडे पण.
हे तर सगळ्यांकडेच आहे.
कधी विचारलं? मग तिला सांगते ती एक आणला. अजून पाहिजे का?
हा. नाही, वहिनीने आणायला पाठवले.
मग राहू दे, वहिनी.
पण माझा एकदम नाजूक आहे.
ते काय हार वगैरे
तिकडची छोटीच आहे ना तशी पण.
माई कोण हे झालं वाटतं.
इकडे पण वेगळंच
कंबरपट्टा टाईट केल्यामुळे कम- कंबर अशी झाली. वहिनी, एकदम छोटं वाटतं याचं.
हा, ते मला वाटतं
कंबरपट्टा
इथे ना थोडंसं असं हे लावायला पाहिजे.
कंबरपट्टा पाठीवर वाटत, कमरेवर वाटतच नाही.
दोन तीन असे
कमरेवर वाटते ग, पण ना बारीक वाटते कंबर, बारीक बारीक वाटते.
तिरडा पाहिजे होता जास्त. ते कुठे भेटतं काय माहिती, शेत शोध जायला लागेल विहिरीपर्यंत बघायला.
काय?
तिरडा द्या.
विहिरीच्या तिकडे मिळेल, विहिरीच्या तिकडे असेल ना विहीर, एवढं जंगल आहे तिकडे ते. हा.
नाही, नाही, बाई, ती साडी दुसरी एक तर तुमची ते फालतू साडी आहे ना, त्याच्याने ती फुगा येणार.
नाही पण आणि
अस्तर लावायला लागतील दोन तीन असे.
हा, साडी घालायच्या आधी.
ही खूप अशी सॉफ्ट आहे.
हा, साडी पण सॉफ्ट.
जडपणा जेव्हा साडीला असतो ना, कडकडीत साडी, ती फुगलेली.
फुगली दिसते, हा.
ही आता त्यामुळे लगेच इझिली बसली.
आणि सकाळी काय करा, ब्लाऊज पीस अशी ही करा.
हा, ते नाही, आपण मागच्या न्यूज पेपर टाकला.
काढून टाका.
मी पण तेच म्हणते, कंबरपट्टा नको होता आता.
आता असू दे, आता असू दे.
नको नको. त्याच्यानी नाही हलवा हलवा.
थोडा लूज करून बघ ना, लूज करून बघ.
अरे बाबा गप रे.
हा, बस.
पण तिथे असं मोकळं मोकळं वाटतं विदाउट कंबरपट्टा बरं.
वहिनी, तू पातळवाला साडीत फक्त घुसवा ना, पातळवाला लावा मग कमरपट्टा.
आता बरोबर
आता बरोबर वाटते बघ ते थोडी.
मी नेसवायच्या अगोदर बोलली की अशी होणार.
जास्त हे
हलते बघा.
ती तरी एवढं काय नाही होणार, ते हे आहे खाली.
इथं त्यांना सांगायला पाहिजे लाईट.
हा, ते फोकस पांढरी लाईट लावायला पाहिजे.
बस का, अजून फुगे पाहिजे ना?
हा, आता ठीक आहे, आता ठीक आहे.
ठीक आहे ना?
वरून लाव ना कंबरपट्टा असा नॉर्मल.
ना, उद्या उद्या करू. मोठी दुसरी साडी आहे तर साड्या.
समोर बघ जरा व्यवस्थित.
शिवांशकडे लक्ष द्या बाबू.
हा, तिला काय मागे.
हा, ती नेरी थोडी बरोबर खाली घे. आणि ही बघ, ही पण थोडीशी हे झाली उजव्या साईडची बघ, ही वाली, ही वाली.
लावताय का कमरपट्टा पातळवाला?
नाही, आता झालं.
हे बघ, हे बघ, हे असं कर ना.
ती बाहेर काढायला लागेल ना.
हा.
झालं नाही का ना?
झालं.
बाई, मोठी तरी करा. इकडे ब्लाऊज पीस खाली ठेवू का बाई अजून एक?
हो, तसंच भरायला.
ही अं, मुडपती आहे. ती मुडपली नव्हती पाहिजे.
लाल ठेवू. काय काय?
जास्त अशा पुढे पसरवू नका.
नाही, मग ती फुगेल दिसेल ना काकी.
हा.
काय झालं रुद्र? रुद्र, काय पाहिजे तुला? रुद्राला काय पाहिजे? गाडी.
गौरी पण थोडी मागेच जाईल उद्या, हा?
अजून किती माग?
बस ना, नाही जागा मागे.
ठेवायला उद्या मग.
काय ते साडी आहे फक्त पुढे इथं आता पीस येईल ना.
मागं दोरे.
मग हो, आहे आहे. ए बा, आजी आहे बा, आजी आजी कुठे? आजी कुठे?
त्याला काय करू नको.
हा, तू होतो.
त्याला दूध पाहिजे मागून इथे.
उय.
कोणाकडे बघायला बघायला पण कोणाला वहिनी,
हे हळदी कुंकू लावा ना वहिनी, ते ओटी भरायला लागेल ना.
आता काकी घेतात ना.
त्याच्या आणखी नाही.
भरा वट्टी भरा, ओटी भरा. ओटी भरायची आता.
लावतात ना.
हा, दूध येते दूध. बाई, किती
मावत त्यांची अशीच असते ना गोल?
आई हो, आईची पण सो मोठी आहे साईज.
मी लावू ना हळदी कुंकू?
लाव मग.
मग
थोडस लावा ना एकदम.
खालतीच लावा.
लावू दे काही जण तुला. आपली चादर ठेवा माझ्या आठवणी.
ते लालवाला कुंकू लावा ना, ते पिवळं दिसतंय नुसतं.
ते चिकटत नाही वाटत.
तू ती जा, चटी घालतो हा, आणि मग तिथे वरती ना चादर.
हा, आता छान वाटतंय. हा, आता आता छान आहे. आता राहू दे, हळद लावले ना खाली.
त्याला थोडीशी तांदूळ चिकटायला पाहिजे ना.
पण ते नाही चिकटणार, सुका आहे ना.
हा.
नाही चिकटणार. हा.
त्याला तेलाचं बोट लावलं तर मग ते तेलकट दिसतं ना.
हा. तेलकट दिसतं हा.
अशी थोडीशी अशी म्हणतात.
थोडी अशी आहे ना.
ती ऍक्च्युली होते तशी. आता त्यांनी हे केलं ना तेव्हा हल्ली बरं.
निरंजन
पहिले बरोबर होतं.
बदल हो जरा.
कुंकू लावताना ना हल्ली गेले.
कोणाकडे दिलं मी?
हे त्याला पाजलं दूध.
मंगळसूत्र हातात दिलं मी.
तुझ्या गळ्यातलं काल आपलं होतं ना केलीचं का कोणाचं?
हा.
झाली ओटी भरून ना?
तुमचंच होतं ना गळ्यातलं छोटं काळं?
वहिनी.
हा
ओ वहिनी, घालताय ना ते?
हा, घातलं घातलं मी.
हा? नाही, एक अजून एक पाहिजे होतं बोलले होत्या.
ती
अगं असं चांगलं.
वहिनी या.
कोण करतंय?
जा.
जा.
दीप्ती.
ए दीप्ती ये. दीप्ती
दीप्ती.
कुठे गेली?
नाही वहिनी बोलला इकडे मूर्तीला.
राणी पण गेली ना?
राणी
राणी गेली वाटत.
अरे कला कसं
सोन्याचे आहे किती?
नाही.
छान आहे.
तिला व अन्वीच्या गळ्यात बघ, खोटं अशी चेन सारखं येते पण पॅटर्न तसंच आहे.
दीप्ते.
हो.
आणि अं, हिच्या हे असं मंगळसूत्र. तेच आवडले गेलेलं घेऊन टाकलं तिथे आत बसलोय.
गरम होत आहे आज खूप ना.
करमले.
उद्या दाखवते.
राणी का गेली ग मधू?
ठीक आहे.
तिला पण ही गेली की काय?
पाया पडून जायचं ना.
हे
ग
बघू जरा युट्यूबला तुझ्या.
काय आलं?
लगेच काय.
काय काय काय?
हार भारी.
आम्ही जमली जाते युट्यूबच्या तिथं.
असं
बाई एवढा दहशत.
अभी केलं
हा, प्रार्थना.
जा ओ मोठ्या सुनबाई, पहिले करा.
हे घ्या वहिनी.
देवाच्या खोलीत आहे.
लावून दे.
हा, तसंच वरून टाक.
हे पकड ना दोन मिनिटं. हे ग हाराला पकड ना, ह्याला हाराला. हा.
राणी
राणी गेलेली आहे राणी पाहायला.
अगं इथे बारकी
तुला जायचं असेल तर सांग, मग मी बाहेर पडते हा.
फुल पाहिजे होतं.
थांबली का?
किती हात
कुठे गेलेली राणी? खाली गेलेली?
हे फुलं पाहिजे होती ना.
अगं हळदी कुंकू लाव.
लावलं हे केलं मी. ही प्रीती घे तिथे.
ताई, हळदी कुंकू
थांबते.
शुभांगी गेली आज सकाळी. जाणारच होती ना पावसाला. मला काय नाही ना.
ताई.
लांबूनच पाहिजे.
ए ताई, हळदी कुंकूचं ते दुसरं.
आई येईल ना.
तिथं पानात
हा, बिरमणीला गेली. सकाळी भाऊ आले ते
मला दोन वेगवेगळे द्यायला लागतील.
दोन आहेत, एक
एक लावायला वेगळं.
वाटी पण आहे, दुसरं पण आहे, छोटी वाटी आहे.
तिथे एक लागेल, तिथे एक लागेल आणि आपण हळदी कुंकू बायकांना द्यावं लागेल ना, त्याच्यासाठी वेगळं.
ते तिथे वापरता
वाटी पण आणले. अरे, लावायला दे ना इथं.
ते तिथे खिडकीत बघ ना ते.
अगं प्रीती,
जा दिव्या.
तेच बोलली.
केली राणी? राणी कर.
काय होतं ते?
राणी.
अगं मी साडी नेसल्यानंतर काय?
अरे, प्रीतीने नाही केली? हा, सोड.
लांबून पाया पडली जाणार होती तर वहिनीने थांबवलं.
व्हिडिओ मध्ये यायचं नसेल तर पॉज करा.
बरोबर, तिचा भरोसा नाही.
हा, ते मुद्दाम करणार
पॉज नाही होऊ शकत, लाईव्ह व्हिडिओ.
मम्मा.
काय नाही ग, ये तू ओढणी घे ये.
माझ्या बाला घेऊन ये.
कोण राहिलंय मध्ये जाऊन?
माहेर वशने कळलं पाहिजे, आहे की नाही?
कोण राहिलाय तुम्ही? नाही पडला.
तूच राहिलेस ना. तू आलीस की तुझी साडी माझी.
त्यांच्या पाया पडून
अगं मी नाही पाय पडले.
हे आता बघ जरा काम मोबाईल ठेवा सगळ्यांनी. काय मोबाईल मोबाईल सगळे मोबाईल बसले बसले. जरा मोबाईल तुमचं चार्जर नसेल वाटतं बहुतेक. ए, प्रकृती, छत्री ना, प्रकृती. छत्री कुठे आहे?
आत वहिनी.
अगं एकदम अं, डोक्यावर असा घेतलाय जसं काय ते.
बरं झालं ना आता.
आणि सगळ्यांना आरामात पाय बिय पडायला तरी मिळालं. जास्त उशीर झाला की आरतीला येतात ना, पाय पडायला पण नाही.
बरोबर झालं, गेल्या वर्षी काय झाली?
आरतीची तयारी आणि इथे ना अजून नेसवत होती.
आता कशी वेळेत नेसली.
आता हा घरी कोण गेलं?
जा बेंटी.
नको ना गं.
करू बंद? नको तुला?
नको आता. खरंच नको. मी आपलं शास्त्र घेते.